शॉर्ट सर्किटमुळे घराला भीषण आग, संसारोपयोगी साहित्यासह दोन लाखाची रोकड व सोनं जळून खाक. पुसद शहरातील मुंगसाजीनगर येथील एका घराला विद्युत शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागल्याची घटना घडली. या घटनेत घरातील सर्व संसारोपयोगी साहित्य व विद्युत उपकरणे जळून खाक झाले आहे. यामध्ये बारा ते पंधरा लाखाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आला आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की पुसद शहरातील मुंगसाजीनगर येथील रहिवासी असलेले राजकुमार नंदकुमार धाबे, व्यवसाय नोकरी, यांच्या अचानक घराला विद्युत शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. दरम्यान स्थानिकांनी या आगीवर नियंत्रण मिळविण्याचा प्रयत्न केला, मात्र ही आग आटोक्यात आली नाही. यावेळी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले, तेव्हा अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळविता आले. तोपर्यंत या घराला लागलेल्या आगीत घरातील संसारोपयोगी साहित्य भस्मसात झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आगीने रौद्ररूप घेत घरातील साहित्यांसह विद्युत उपकरणे, चाळीस ग्राम सोने, दोन लाख रोकड व इतर संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. या घटनेमुळे राजकुमार धावे यांच्या अंगावर कपडे शिल्लक राहिले असून यांचा संसार उघड्यावर पडला आहे. सुदैवाने या आगीच्या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरीही ग्राम महसूल अधिकारी पुसद खंड एक यांनी पंचनामा केला असून या पंचनामामध्ये या आगीच्या दुर्घटनेत बारा ते पंधरा लाखाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आला आहे. त्यामुळे या कुटुंबाला शासनाकडून तात्काळ मदत मिळावी अशी मागणी केली जात आहे.